मागील चार दक्ष दशकापेक्षा मागील चार दक्ष दशकापेक्षा अधिक काळ ज्यांनी आपल्या गोड आवाजाने संपूर्ण बॉलिवूड इंडस्ट्रीचं मनोरंजन केलं, असे गायक Udit Narayan आमच्या सोबत आहेत. उदितजी, काय सांगाल, आज आपण शंकराचार्यांचा जो वाढदिवस आहे, वाढदिवसानिमित्त आला, भजन देखील गायलं, काय पहिला अनुभव?
मुझे बहुत खुशी हो रही है कि आज मुझे सैंतालीस साल हो गए महाराष्ट्र में, तो मैं महाराष्ट्रियन हो चुका हूं। मेरा एक लड़का है, वो भी यहीं पैदा हुआ है, तो मुझे इस बात की खुशी है, गर्व है। आज सबसे खुशी की बात यह है कि पूजनीय आदरणीय ऑनरेबल श्री शंकराचार्य जी का आज जन्म दिवस है और ऐसे उनके जन्म दिवस पर मुझे आने का सौभाग्य प्राप्त हुआ। उनका भरपूर आशीर्वाद मिला, साक्षात भगवान का आशीर्वाद मिल गया और मैं आज ये अनुभव कर रहा हूं कि मैं स्वर्ग में हूं और भगवान का आशीर्वाद मुझे मिल रहा है। तो ये मैं इससे खुशी मेरी जिंदगी में और क्या हो नहीं सकती, इससे बड़ी खुशी मेरे लिए और कुछ नहीं हो सकता।
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
शंकराचार्यजींनी आज असंही देखील म्हटलं होतं की एकनाथ शिंदे जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी गायीला राज्यमातेचा दर्जा दिलेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी त्यांनी जे पुस्तक लिहायला हाती घेतलेले आहे त्यामध्ये त्यांचं नाव सुवर्ण अक्षरामध्ये लिहिलं जाणार आहे. तर याकडे आपण कसं पाहता?
बहुत खुशी की बात है, हमारे शिंदे साहब ने राष्ट्र दर्जा देने की बात की, राज राज हाँ राज्य दर्जा देने की बात की है, तो राष्ट्र दर्जा भी कल मिलेगा ही। तो ऐसे अच्छे कामों के लिए, शानदार काम के लिए उनका अगर नाम, शिंदे साहब का नाम अगर स्वर्ण अक्षरों में लिखा जाए तो हम सब लोगों को गर्व होगा और ये होना भी चाहिए।
जवळपास पंचेचाळीस वर्षापासून आपण फिल्म इंडस्ट्रीमध्ये आहात. फिल्म इंडस्ट्रीमध्ये अनेक वादविवाद देखील पाहिलेले आहेत. नुकतंच तनुश्री दत्ताने पुन्हा एकदा नाना पाटेकर असेल किंवा बॉलिवूडमधील जी माफिया गँग आहे त्यावरती आरोप केलेले आहेत, त्यावर काय सांगा?
आज मुझे भगवान और स्वर्ग का आनंद लेने दीजिए, आज ये बात नहीं होनी चाहिए, कल बात करेंगे इसका।
आपण असंही म्हटलात की महाराष्ट्र, आपण महाराष्ट्रीयन आहात, तुमचा मुलगा देखील महाराष्ट्रात जन्माला आलेला आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये खास करून मागील अनेक दिवसापासून मराठी हिंदी वाद सुरू आहे. आता पंचेचाळीस वर्ष आपण देखील महाराष्ट्रात आहात, तर या वादावरती आपली काय प्रतिक्रिया असेल?
आपल्या सर्वांना माझे नमस्कार. कसा काय बरा? <laughs>
हे होते Udit नारायणजी. फिल्म इंडस्ट्रीमधील जे वाद सुरू आहेत, तनुश्री दत्ताने जो आरोप केला, या आरोपावर मात्र त्यांनी बोलण्यासाठी जरी टाळलं असलं तरी महाराष्ट्र मी महाराष्ट्रीयन आहे, मागील अनेक वर्षापासून मी या महाराष्ट्रात राहतो, त्यामुळे मी महाराष्ट्रीयन असल्याचा दावा त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. कॅमेरा पर्सन अनुप कुलकर्णीसह मी संजय गडदे, Saam T V news, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.